फक्त दोन कच्च्या बटाट्यापासून गरमागरम कुरकुरीत नाश्ता सर्वांना आवडेल असा, मुलांना मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी आहे ही रेसिपी. तर नक्की पहा ही रेसिपी, खूप छान आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज मी तुम्हा सर्वांसाठी एकदम सोपी आणि झटपट काही मिनिटातच बनणार आहे अशी युनिक रेसिपी, टेस्टी आणि हेल्दी आणि कमी तेलातच बनणार आहे. चला आपण रेसिपीचे साहित्य पाहूया. एक कांदा घेतलेला आहे, लहान का साईजचा कांदा आहे, चिरून घेतलेला आहे बारीक. कोथिंबीर, लाल मिर्च पावडर, गरम मसाला, हळद, बडीशेप आहे, ओवा, जिरा, अर्धा कप बेसन आहे, एक कप पोहे आहेत आणि दोन बटाटा आहेत. तर बटाट्याचे आपण आता साल काढून घेऊया. बटाट्याची साल काढून घ्यायची. तर चला आता दोन्ही बटाट्यांची मी साल काढून घे साल काढून घेतलेली आहे आणि हा ग्रेटर घेतलेला आहे, एकदम लहान साईजचा घ्यायचा. तुमच्याजवळ मोठा असेल तर त्याने किसू शकता, पण याने जरा एकदम व्यवस्थित होते, बारीक बाइंडिंग चांगले होते. तर चला आता मी सर्व खिसून सर्व मी खिसून घेतलेलं आहे.
हे
आता स्वच्छ दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं, म्हणजे स्टार्च पूर्ण निघून जातं यात. दोन तीन वेळा धुवून घेते मी. मी आता ही बटाटा किसून घेतलेला, स्वच्छ धुवून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून पिळून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, पाणी बिलकुलही राहिलं नाही पाहिजे जास्त, हे पहा, नाहीतर मग बाइंडिंगसाठी बेसन जास्त लावा घालावे लागेल तुम्हाला, त्यामुळे पाणी जास्त ठेवायचं नाही. आणि पोहे पण धुवून दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, असे ठेवायचे पोहे पण, जास्त हे होऊन द्यायचे नाहीत, जास्त भिजून पण द्यायचे नाहीत, भिजत घालायचे नाहीत आपल्याला. धुवून फक्त पाणी सगळं नितळून घ्यायचं बस. भांडं आपलं तापलेलं आहे, तेल घालूया. जास्त पण तेल घालायचे नाही. तेल तापलेलं आहे, जिरा, सौंफ, हे सगळं तडतड चांगलं छान परतलं ना मग कांदा घालायचा आपण. कांदा कांदा पण भाजून घ्यायचा, पण जास्त भाजायचा नाही, एकदम ब्राऊन करायचा नाही. चांगला भाजून घेऊया कांदा पण, लाल होऊन द्यायचा नाही फक्त बस. कांदा आपला आता भाजत आलेला आहे. मी ओवा सोप घातलेला आहे, आपल्या पचनक्रियेसाठी खूप चांगला असतो, तुम्ही नक्की घाला ओवा आणि बडीशेप.
बटाटा घालून घेऊया. बटाटा घालून चांगलं भाजून घ्यायचं. मी बारक्या ग्रेटरनं, एकदम लहान ग्रेटरनं किसून घेतलेला आहे, त्यामुळे माझा लगेच भाजेल. तुम्ही जर मोठ्या ग्रेटरनं बटाटा किसून घेतला तर त्याला थोडं झाकून शिजवून घ्या. माझा काही मी बा लहान ग्रेटरनं केलेलं आहे, त्यामुळे लगेच फ्राय होणार आहे. आता भाजलेलं आहे चांगलं आहे. गॅस बंद करते आणि थंड झाल्यावर रूम टेम्परेचरवरच थंड करायचं. मग मिक्सिंग बाउलमध्ये घालून आपण मिक्स करणार आहोत. ह्याला फ्रीजरमध्ये फ्रीजमध्ये पण ठेवू नका आणि पंख्याच्या हवेला पण ठेवू नका. असंच रूममध्येच आपल्या असंच थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर मग आपण मिक्स करू. थंड झालेलं आहे, आता घालून घेऊया यात. लक्षात ठेवा, थंड करूनच घाला, गरम घालू नका. सर्व काढून घेऊया. हे मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता पोहे घालूया. हे पहा, पोहे असे सुटसुटीत झाले पाहिजे, जास्त भिजवून घ्यायचे नाहीत, असे सुटसुटीत झाले पाहिजेत. लाल मिर्च पावडर, गरम मसाला, हळद. तुम्हाला गरम मसाला घालायचा नसेल तर तुम्ही चाट मसालाही घालू शकता. कोथिंबीर, बेसन, चांगलं मिक्स करून घ्यायचे. आणि लागलं पाणी तर थोडेसे एक दोन चमचा तुम्ही घालू शकताय पाणी, जास्त पाणी घालू नका. चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मीठ घालायचे आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. मीठ घालून चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला, चांगला गोळा तयार करायचा. तुम्ही बेसनच्या ऐवजी यात तांदळाचे पीठही घालू शकता. तांदळाचे पीठ घालून आणखीन कुरकुरीत छान होतात. पाणी घ्यायचे एका वाटीमध्ये, हाताला पाणी लावून बनवून घ्यायचा. हाताला पाणी लावलं ना तुम्ही तेलही लावू शकता. पाहिजे तसं तुम्ही शेप देऊ शकता. मी असं दिलेलं आहे. जास्त जाडी ठेवायचं नाही. हे पहा असं अजून एक करून दाखवते. हे पहा असं. तर चला आता सर्व आपण बनवून घेऊया.
गरम झालेला आहे.
आपण आता सेलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय नाही करणार. हे असं बनवून घेतलेलं आहे, तुम्ही फ्रीजमध्ये बी ठेवू शकता बंद डब्यामध्ये हे करून. तर चला आपण आता हे सेलो फ्राय करून घेऊया. फ्रीजमध्ये पण हे राहतं, तुम्ही जसं संध्याकाळी करून ठेवलं तरी सकाळी डीप फ्राय केलं तरी चालतंय, सेलो फ्राय केलं तरी चालतंय. छान कमी आचवरच भाजून घ्यायचे, जास्त गॅसची फ्लेम तेज ठेवायची नाही, एकदम जास्त कमी नाही आणि जास्त हे नाही ठेवायचे. चांगले भाजून घ्यायचे, कुरकुरीत होतात छान. तुम्ही बटाट्याची रेसिपी खूप बघितली असतील, पण ही युनिक आहे, नक्की करून पहा. आणि माझी रेसिपी पाहिल्यानंतर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप छान बनते, नाश्त्यासाठी खूप छान प्रकार चांगला आहे. मी आता चांगले पलटून घेतलेले आहेत, हे पहा व्यवस्थित, आणि छान करपूस होस तर छान भाजून घ्यायचे आहेत. फ्राय झालेले आहेत चांगले, हे पहा. आता आपण काढून घेणार आहोत. गॅस बंद केलेला आहे मी. हे सर्व काढून घेते. हे पहा छान भाजलेलं आहे, असंच भाजून घ्या. सर्व काढून घेते मी आता. छान भाजायचे गुलाबी होस्तोवर. हे पहा रेसिपी आपली तयार आहे. हे पहा असे बनते, चांगले डीप फ्राय करून घ्यायचे छान, खूप छान लागते. नक्की बनवून पहा आणि माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.